दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबक नाका येथे पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झालाय. त्र्यंबक नाका सिग्नल जवळ पिनॅकल मॉलच्या समोर जिल्हा परिषदेकडून सातपूर MIDC कडे जाणारी महिंद्राची बस क्रमांक MH 15 GV 5355 ही बस चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने थेट समोरून येणाऱ्या पिकअपला धडकले. गोळे कॉलनी Nashik येथून औषधाची पार्सल घेऊन इगतपुरीकडे जाणारी मालवाहू पिकअप क्रमांक MH 15 FV 6201 या बसला धडकले. या धडकेत पिकअप वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पिकअप चालक सूरज दत्तू भांगरे हे या अपघातात सुदैवाने वाचले आहेत. या घटनेनंतर परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली. अपघातस्थळी नागरिकांची गर्दी झाली असून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. पिकअप चालक सूरज दत्तू भांगरे यांनी यावेळी सांगितले की मी औषधाची पार्सल घेऊन इगतपुरीकडे जात होतो, तेवढ्यात समोरून बस आली आणि माझ्या पिकअपला जोरदार धडक दिली. यात माझं वाहन पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय.
मेडिसिन घेऊन गोळ कॉलनीचं मेडिसिन घेऊन गोडी इगतपुरी वाटतो. मी चाललो होतो माझ्या माझ्या रस्त्याला, तर बसवाल्यांनी येऊन माझ्या गाडीचं नुकसान केलेले. बस ते बसवाल्यांनी मला करून दिलं पाहिजे.
चूक कोणाची आहे?
चूक बसवाल्याची. मी माझी गाडी अर्धी पास झाली होती, अर्धी बाकी होती. तो त्याला त्याचा ब्रेक लागला नाही, माझी गाडी पलटी केली झाली.
या अपघाताची चौकशी त्र्यंबक नाका police करत आहेत. नाशिकमध्ये वाढत्या वाहन तळामुळे आणि वेग मर्यादा मोडल्यामुळे अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.